नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज निवडणूक आयोगाने आपला निर्णय दिला आणि तो निर्णय कमीत कमी आम्हाला तरी, मला तरी अपेक्षित होता की शरद पवारांची पार्टी तुटल्यावर अजित पवारांसोबत जी पार्टी आहे तीच ओरिजिनल पार्टी आणि ते जे निवडणूक म्हणजे निवडणुकीसाठी जे चिन्ह असतं ते घड्याळ, गजराचं घड्याळ, हे अजित पवारांसोबतच राहील, पार्टीचं नावही राहील. उद्या म्हणजे 7 तारखेला शरद पवारांच्या पार्टीला नवीन नाव आणि नवीन सिम्बॉल देण्यात येईल. त्यानंतर बऱ्याच रिॲक्शन मी ऐकतो की हे राज्यघटनेचं हत्या आहे, लोकतंत्राची हत्या आहे, लोकशाहीची हत्या आहे, जबरदस्ती निवडणूक आयोगाने पार्टी ढापली वगैरे सगळे बरेचसे रिॲक्शन्स आहेत. परंतु वर्तमान केंद्रामध्ये जे चालू आहे आणि ज्याप्रमाणे निवडणूक आयोग काम करतायत आणि निवडणूक आयोगावर आपलं कंट्रोल हवं यासाठी नरेंद्र मोदी सरकारने काय केलं, जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगावर जे आयुक्त निवडणूक आयोगावर अपॉइंट होतात त्यांच्यासाठी एक व्यवस्था दिली संविधानिक पीठाने सर्वोच्च न्यायालयाच्या, आणि त्या अनुशंसाने पंतप्रधान स्वतः नरेंद्र मोदी किंवा जो पंतप्रधान असेल तो leader of the house opposition party किंवा विरोधी पक्षातला सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचा नेता तो आणि यांच्या दोघांच्या सोबत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या तिघांनी मिळून निवडणूक आयोगामध्ये आयुक्तांच्या नेमणुका कराव्या, म्हणजे एक ट्रान्सपरन्सी राहील. परंतु त्यानंतर या निर्णयानंतर लगेच सरकारने एक नवीन बिल आणलं, कायदा केला आणि त्या कायद्यानुसार पंतप्रधान स्वतः सोबत त्यांचा एक कॅबिनेट मंत्री जे ते सिलेक्ट करतील आणि लीडर ऑफ अपोजिशन म्हणजे विरोधी पक्षनेता या विरोधी पक्षाचा सर्वात मोठ्या पक्षाचा नेता, म्हणजे 2 विरुद्ध 1. शेवटी सरकारला निवडणूक आयोगामध्ये आपली लोक का हवीत ती यासाठी आता कळतं. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तोडल्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या टिप्पण्यांच्या जर दृष्टीने पाहिलं तर वर्तमान सरकार गैरकानूनी आहे, कायद्याचं नाही आहे. परंतु पार्टीमध्ये व्हीप कोणी द्यावा आणि पार्टी अध्यक्ष कोण, कोणाच्या हातात पार्टीचं कंट्रोल, हे सगळं असताना निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेंना पार्टीचं चिन्हही दिलं, पार्टीचं नावही दिलं आणि मग उद्धव ठाकरेला शिवसेना उद्धव ठाकरे आणि त्यांना सिम्बॉल म्हणून धनुष्यबाणाच्या ऐवजी मशाल दिली. आता उद्या शरद पवारांना काय मिळतं ते देव जाणो, परंतु त्यामध्ये यामध्ये फरक एवढाच आहे, जेव्हा ती फूट पडली तेव्हा लोकसभेच्या निवडणुका दूरवर होत्या, त्यामुळं त्या मशाल ही उद्धव ठाकरेंच्या सेनेची आहे याचा प्रचार प्रसार होऊ शकला. त्यानंतर त्या निवडणूक चिन्हावर एक निवडणूक लढवून पोटनिवडणूक उद्धव ठाकरे जिंकले पण, त्यामुळं ओरिजिनल शिवसेना कुठली, शिवसेना काय हे तर आता येणाऱ्या विधानसभेत किंवा लोकसभेत कळेल. परंतु अप्पर हँड तर शिवसेनेला होता उद्धव ठाकरेच्या. मशाल का असेना पण त्या मशाल सोबत जाऊन त्यांनी आपलं चिन्हासोबतचं जे एक सोबत एक जोड चालते ती त्यांना वेळ होता बराच ते दाखवायला. आता शरद पवारांना फार कमी वेळ आहे. नवीन मिळणारा सिम्बॉल त्यांना गावोगावी पोहोचवावा लागेल, कारण बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात आजही ज्यांना वाचता येत नाही ते त्या सिम्बॉलवरनं मतदान करतात. त्यामुळे तो सिम्बॉल डोक्यावर बिंबवणं हे फार महत्वाचं आहे आणि ही फार मोठं एक हर्क्युलियन टास्क आता शरद पवारांसाठी आहे. आता नाना पटोले म्हणतात की ते हत्या आहे लोकशाहीची, किंवा ते जयंत पाटील म्हणतात की जबरदस्ती घेतला, आव्हाड म्हणतात तुमच्यात दम असेल तर स्वतःची पार्टी. आता ह्या सगळ्या बोलण्याचा काही अर्थ नाही, कारण आता वर्तमानमध्ये जे केंद्रात चालू आहे आणि जेवढे या संस्था आहेत, संवैधानिक संस्था, त्या कशा काम करतात, त्या सत्तेत असलेल्या पार्टीचीच बी टीम म्हणून काम करतात, हे वारंवार आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शिवसेनासोबत झालं तेच शरद पवारांसोबत होणार हे कमीत कमी नक्कीच ठरलं होतं. त्यामुळे एक बी प्लॅन त्यांनी करून ठेवायला हवा होता. मला वाटत नाही की शरद पवारांसारखे इतके हुशार नेते त्यांच्याकडे बी प्लॅन नसेल, पण आता नवीन सिम्बॉल आल्यावर त्याचा प्रचार प्रसार कसा होणार, त्या प्रचाराला कसं समोर जाणार आणि शेवटी कुठली राजकीय दल मोठं हे लोक ठरवणार. काँग्रेसमध्ये फूट झाली एकेकाळी, त्यावेळेला इंदिरा गांधी अलग झाल्या, त्यांनी नवीन सिम्बॉल घेतला. काँग्रेसने आतापर्यंत काँग्रेसचे सिम्बॉल किती बदललेले आहेत. पहिले काँग्रेसमध्ये हलधरी किसान होता, मग त्यानंतर तो बैलजोडी आली, बैलजोडीनंतर मग पंजा आला, गाय वासरू आलं मधात, गाय वासरू नंतर मग पंजा आला आणि तो पंजा आता तोच चाललाय. त्यामुळे हे सिम्बॉल बदलल्याने पार्टीचं पूर्ण भविष्य खतम होतं असं नव्हे, परंतु जर निवडणुका तोंडावर असल्या आणि त्या नवीन सिम्बॉलला जर तुम्ही तुमच्यासोबत नीट जोडू शकला नाही तर मग बरीच अडचण त्यावेळेला येते. कित्येक वेळा काय होतं, सिम्बॉलच फ्रीज होतात. म्हणजे जेव्हा म्हणजे जसं आता जर दोन गुट झाले तर त्यावेळेला इलेक्शन कमिशन म्हणजे निवडणूक आयोग हे करतं की ते सिम्बॉल फ्रीज करतं की तुम्हालाही नाही यालाही नाही, त्यामुळे तुम्हालाही दुसरा सिम्बॉल, तुम्हालाही दुसरा सिम्बॉल. त्यामुळं आपली मतं जी ओरिजिनल आहे ती त्या सिम्बॉलमुळे तिकडे जायला नको, ती एक भीती असते, ती कमी होऊन जाते. पण आता ही ती भीती इथे राहणार. त्यामुळे शरद पवार गुटकडे आता हे फार मोठं हर्क्युलियन टास्क आहे, फार मोठा एक त्यांच्याकडे एक काम आहे पहाडा एवढं की या सिम्बॉलला शरद पवार आणि NCP ज्यांना जे नाव मिळेल, NCP sharadpawar आणि NCPS NCPS जे काही नाव मिळेल त्याप्रमाणे त्याच्यावर तो सिम्बॉल घेऊन त्यांना फिरावं लागेल, त्यांना हे करावं लागेल. शेवटी जनता तय करते कोण ओरिजिनल आणि कोण बाहेर. जर उद्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना जनतेनं समर्थन दिलं तर मग उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं राजकारण संपुष्टात म्हणायला पाहिजे. आणि ते जर उद्धव ठाकरेच्या आणि शरद पवारांच्या बाजूने गेलं तर मग अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं राजकारण मग नावापुरतं राहील. एक लिमिटेड सीट्स असतील आणि त्याच्यातच ते फिरतील, त्यांचा RPI व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे सगळं आता लोकसभेत आणि विधानसभेत कसं होणार, आता तरी तूर्त तरी महाराष्ट्रात एक संवेदना आहे. महाराष्ट्राला नेहमी जे फुटीर लोक असतात त्याला महाराष्ट्र साथ देत नाही आणि त्याला ते गद्दार असं मानतात, कारण ओरिजिनलला जो सोडून जातो. इथे ओरिजिनल बाळ ठाकरेंची पार्टी शिवसेना, त्यांचा मुलगा, त्यांनी ही पार्टी जिवंत असताना मुलाला सोपवली. त्यानंतर हिंदुत्वाच्या नावावर हे वेगळे झाले आणि मग आता कळतं की ते हिंदुत्वाच्या नावावर नव्हे, ते फक्त सत्तेचं लोणी खाण्यासाठी बाहेर गेले होते. कारण जर हिंदुत्वाच्याच नावावर ते वेगळे झाले असते तर लोकांनी विश्वासही ठेवला असता. काही काही लोकांनी तर कमीत कमी जे कट्टर हिंदूवादी आहेत की बाळासाहेबांची विचारधारा कधीही काँग्रेस किंवा NCP सोबत नव्हती आणि हे गेल्यामुळे ते बाटलं हिंदुत्व. पण आता गोची अशी झालेली आहे की एकनाथ शिंदे भाजपासोबत आहेत ते हिंदुत्वासाठी, पण मग अजित पवारांच्या सोबत कसे काय मांडी घालून मंत्रिमंडळात बसतात तो प्रश्न आहे. मग तुम्हाला अजित पवार जर बीजेपी सोबत चालतात तर मग तुम्हाला अजित पवार काँग्रेस सोबत का का चालत नाही, हा एक मोठा प्रश्न. म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी गेला हे लोकांना कळायला लागलं. अजित पवार हे बीजेपीला शिव्या देत होते, पण त्यांचं एक प्रेम होतं. याच्या अगोदरही त्यांनी एक वेळा प्रयत्न केला होता, दुसऱ्यांदाही ते गेले, पण काकाला सोडून गेले, म्हातारपणात गेले. त्यामुळे एक सिम्पॅथी शरद पवारांना मिळणार, एक सिम्पॅथी उद्धव ठाकरेला आहे. आणि तेच कारण आहेत की आपल्याकडे पोटनिवडणुका होत नाहीयेत. एक एक झाली, त्यात शिवसेनेने सीट जिंकली, त्यानंतर आपल्याकडे कॉर्पोरेशनचे इलेक्शन्स होत नाहीयेत. कुठे ना कुठे महायुतीला महाविकास आघाडीची थोडी भीती वाटते असं वाटतंय. पण लोकसभा निवडणुका तर होणारच, त्याला समोरच जावंच लागेल. त्यामुळे त्या लोकसभेच्या निवडणुकीत काय होईल आणि विधानसभेमध्ये जनता काय कौल देईल, त्यातच ओरिजिनल पार्टी कुठली आणि मग त्या पार्टीचा तो सिम्बॉल आणि ते नाव ते पुढे वाढत जाईल असं मला वाटतं. जर उद्धव ठाकरेला चांगलं समर्थन मिळालं तर मग मशालच पुढे राहील, कारण मग मशालवर जर एक वेळा लोकांनी मोहर लावली मग ते सुद्धा पुन्हा पार्टी जरी वापस मिळाली किंवा नाव जरी वापस मिळालं नाही तरी किंवा सिम्बॉल जरी वापस मिळाला नाही तर मग ते नागण्य ठरतं. त्यामुळे आज महाराष्ट्रात सगळ्यांना ज्यांना ज्यांना शॉक लागले त्यांना मी सांगतो, तुम्ही कमीत कमी हे धरून चालायला हवं होतं की डिसिजन हाच येणार होता, फक्त ते कधी येणार हा फार महत्वाचा होता. अजून जर उशीर आला असता, मार्चमध्ये आला असता, निवडणूक हे अनाऊन्स व्हायच्या 2 दिवस अगोदर आला असता, तो खरोखरच शरद पवारांसाठी फार त्रास झाला असता. जर हे शरद पवारांच्या बाजूने निर्णय आला असता तर मग सगळ्यांना हा विचार करावा लागला असता की निवडणूक आयोग एवढं का मेहरबान, कुठे शरद पवार साहेबांचं काय आतमधनं सेटिंग तर झालं नाही ना, ह्या लोकांनी विचार केला असता. पण आता शरद पवार कधी वापस जाणार नाहीत बीजेपी, म्हणजे बीजेपीकडे पाहणार नाही एवढं नक्की. आणि दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे तर सारखी लढाई लढतच आहे रस्त्यावरची, काँग्रेस या दोघांच्या सोबत आहेत, महाराष्ट्रात तर कमीत कमी विवाद नाही. आता या सिम्बॉलचं महत्व काय? धनुष्यबाण मशालीला विझवेल की मशाल धनुष्यबाणाला जाळून राख करेल, हे निवडणूक सांगतील. हे घड्याळ मिळालं, पण या घड्याळाचं नुसतं घड्याळ घेऊन काय करणार? याला चाबी देणारे हात शरद पवारांचे असतील, इथे चाबी देणारे हातही उद्धवांचेच म्हणजे अजित पवारचेच होते. हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. तूर्त कमीत कमी एका मोठ्या इश्यूला फुल स्टॉप झाला. आता इलेक्शन कमिशननी हा निर्णय अजित पवारांसोबत दिला, त्यामुळे स्पीकर साहेबांसाठी फार मोठं एक नार्वेकर साहेबांना फार मोठी सवलत मिळालेली आहे. आता जसं त्यांनी एकनाथ शिंदेच्या बाबतीत सुद्धा की एकनाथ शिंदेच्या कुठल्याही आमदारावर कार्यवाही होऊ शकत नाही, हे इलेक्शन कमिशनच्या त्या निर्णयाच्या संदर्भातच सारखं ते सांगत होते. आता अजित पवारांच्या संबंधात सुद्धा ते असंच करणार NCP मध्ये. त्यामुळे जी 9 लोक आहेत आता जी राष्ट्रवादीची आहेत त्यांच्यावर टांगती तलवार आहे. पण जसं उद्धव ठाकरेसाठी दर्यादिली दाखवली नार्वेकरांनी, तशी ते शरद पवारांच्या 9 लोकांबद्दल दाखवतील की नाही ही एक शंकाच आहे. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.